नाही, मला नाही, माझं नेटच नाही चालत. जिओ चालत नाही का? जिओ.
कोणाला पाठवले?
National Sports टाक ना, जर नेट चालत असेल तर.
इरादा इथली टाकू ना, कुठे गेला?
हो, इथे पहिला ऑडिओ बघून घे ना. Hello check. सोडलं ना. Hello check.
चला थोडंसं सेटल व्हायचं, आपण सुरुवात करतोय. अर्थातच तुमचा आमचा सर्वांचा लाडका आवडता चषक म्हणजेच माहीमचा महाराजा चषक 15वं पर्व या स्पर्धेचं एक भव्य दिव्य दैदिप्यमान अशी स्पर्धा आपण अर्थातच दरवर्षीप्रमाणे यंदा पुन्हा एकदा घेऊन आलोय. तर सर्वप्रथम गणरायाला वंदन करून आणि अखंड हिंदवी स्वराज्याचे दैवत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून मी समालोचक यशवंत ठाकूर जे लाईव्हच्या माध्यमातून प्रेक्षक वर्ग जोडले जात आहेत सर्वांचं सहर्ष हार्दिक स्वागत करतोय. आणि स्वतः अर्थातच संघ मालक आणि संघाचे प्रतिनिधित्व करण्यासाठी इथे जे खेळाडू उपस्थित आहेत सर्वांचा हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि अर्थातच आपण सुरुवात करूया एक भव्य दिव्य लाख मोलाची स्पर्धा यंदा आपण पुन्हा एकदा घेऊन आलोय. 23, 24, 25 आणि 26 जानेवारीसाठी अर्थात ही स्पर्धा आहे, ज्याच्यामध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक तब्बल 1 लाख रुपये, त्यासोबतच आकर्षक चषक, द्वितीय पारितोषिक 50,000 रुपये रोख रक्कम आणि आकर्षक चषक, तृतीय पारितोषिक 25,000 रुपये रोख रक्कम आणि आकर्षक चषक. प्रत्येक सामनावीरसाठी आपण टी शर्ट पाहतोय, उत्कृष्ट गोलंदाजसाठी रोख रक्कम आणि आकर्षक चषक आहे, त्यासोबतच उत्कृष्ट फलंदाजासाठी रोख रक्कम आणि आकर्षक चषक, मालिकावीरासाठी रोख रक्कम आणि आकर्षक चषक अशी भव्य दिव्य स्पर्धा आपण पाहतोय. अर्थातच माहीमचा महाराजा चषक 2025 15वं पर्व या स्पर्धेचा आहे. 32 संघांना प्राधान्य देण्यात आले. 32 संघाची नावं सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. Bush 11 pro Umarkhadi, Kandhari Kings Mira Bhayandar, Ravi 11 Mahim Packers, Viru 11 Pratikshanagar, Satyavinayak Kamothe ब, Bandra Packers, Pratim 11, Om Sai Sports Club Mahim, Shri 11 Diva Dombivli, Om Sai Shashwat, Swami Samarth AM Boys, Royal Mahim, HMP, R1 Sports Kalyan, RR Bandra, Mukesh Royal Chembur, Datta 11 Sion, Gavdevi Star Andheri, Chintamani Yuvansh, Shivneri Mahim, George 11 Stars, Jumbo, Hemant Packers, Omkar Malad, Rainbow Mangalmurti Wadala, Jarimari Dedem 11 Mahim, Adira Satyavinayak Kamothe, Kattaboy Jogeshwari, Shiv 11 Andheri, Sai Siddhi Andheri, Ding Dong George, Shitaladevi Mahim, Akurti 11 Thane, Chris 11, त्यासोबतच 32वा संघ म्हणजे यंग पॅकर्स माझगाव. असे तब्बल 32 संघ आपण या स्पर्धेच्या माध्यमातून पाहतोय. तर काही महत्त्वाच्या सूचना ड्रॉच्या अगोदर क्लिअर करणं गरजेचं आहे. आपण विचार केला प्रत्येक संघामध्ये 10 खेळाडू, त्यासोबत एक अतिरिक्त खेळाडू असणं बंधनकारक आहे. सर्व सामने आपले 5 षटकांचे असणारे 2-1-1-1 असे ओव्हरचे फॉर्मॅट आपण पाहतोय. सामना जर बरोबरीवर सुटला तर प्रथम गडी बाद आणि नंतर नाणेफेकवरती विजेता संघ घोषित करण्यात येणार आहे. प्रत्येक संघाच्या सामन्यामध्ये अर्थातच 30 मिनिटं अगोदर मैदानाजवळ उपस्थित राहणं गरजेचं आहे. आणि अर्थातच पुन्हा एकदा तो कॉल आपण देतोय, सामना जर बरोबरीवर सुटला तर प्रथम गडी बाद आणि जर गडी सुद्धा इक्वल असतील तर नवीन नाणेफेक करण्यात येणार आहे का, नाणेफेक विजेता संघाला विजयी घोषित करण्यात येणार आहे. ही महत्त्वाची सूचना तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते आणि तुम्हाला दिलेल्या वेळेच्या 30 मिनिटं अगोदर रिपोर्ट करणं गरजेचं आहे. प्रत्येक खेळाडूने टी शर्ट, ट्रॅक पॅन्ट व स्पोर्ट शूज घालणे अनिवार्य, अन्यथा खेळाडूला खेळवण्यात येणार नाहीये.
संघाचा कोणताही खेळाडू सामना सुरू असताना मैदानाच्या आतमध्ये आला तर तुम्हाला 2 रनांची पेनल्टी सुद्धा लागू शकते. हा महत्त्वाचा नियम आहे या स्पर्धेचा. आणि अर्थातच पंचांची सुद्धा जर तुम्ही वाद घातला तर तुम्हाला 2 धावेची पेनल्टी लागू शकते. त्यानंतर आपण विचार केला क्वार्टर फायनल, सेमीफायनल, फायनल हे सर्व सामने आपल्याला दिनांक हॅलो चेक, हॅलो चेक. चला प्लीज थोडंसं आपण आवाज कमी करायचा. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये आपण पुन्हा एकदा welcome back असेल सर्वांचं, welcome back असेल पुन्हा एकदा सर्वांचं. तांत्रिक अडचणीमुळे पुन्हा एकदा आपण रिझ्यूम करतोय माहीमचा महाराजा चषक 2025 15वं पर्व या स्पर्धेचा. आणि आज लाईव्ह सोडत आपण या स्पर्धेची पाहतोय. तब्बल 32 संघ आपल्याला पाहायला भेटतात. पुन्हा एकदा ती 32 संघाची नावं तुमच्यापर्यंत पोहोचवूया. अर्थातच लॉट एकदा आपण पुन्हा एकदा क्लिअर करूया जर आवाज पोहोचला नसेल तर. अर्थातच जे आपण क्वार्टर फायनलचे सामने आहेत त्याचा फॉर्मॅटचा जर विचार केला तर A1 विरुद्ध B2, त्यानंतर मात्र A2 विरुद्ध B1, तिसरा सामना असेल C1 विरुद्ध D2 आणि चौथा सामना असेल C2 विरुद्ध D1. हे क्वार्टर फायनलचे सामने आपण पाहतोय.
त्यानंतर सेमीफायनलचे जे सामने आहेत अर्थातच 1 विरुद्ध 3 आणि अर्थातच 2 विरुद्ध 4 हे सेम फॉर्मॅट आपल्या ग्रुपवरती सुद्धा टाकण्यात आले आहेत. आणि त्यासोबत जर National Sports च्या माध्यमातून आपण पाहत असाल तर आपल्या स्क्रीनवरती सुद्धा डिस्प्ले होत आहेत. तर आपण सुरुवात करूया सोडतला. अर्थातच 32 चिठ्ठ्या डायरेक्टली टाकलेल्या आहेत, वन बाय वन आपण उचल्या आणि त्याच लॉटप्रमाणे मात्र त्या चिठ्ठ्यांवरती अर्थातच आपण लक्ष देऊयात. अर्थातच मी विनंती केली आपल्यासोबत अमितजी घारे सर आहेत, त्यांच्यासोबत त्यांचे प्रतिनिधी सुद्धा आहेत. आपण वन बाय वन सुरुवात करूयात लाईव्ह ड्रॉची. प्रेक्षक राजाचा सुद्धा जोडलाय, कोणता संघ कोणासोबत खेळेल त्याच्यासाठी जे इथे प्रतिनिधी सुद्धा आले, संघ मालक सुद्धा आले, सगळ्यांचं हार्दिक स्वागत. तो प्रेक्षक राजा लाईव्हच्या माध्यमातून सुद्धा जोडला जातोय, सर्वांचं सहर्ष हार्दिक स्वागत. आणि अर्थातच जे नियम तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात आले त्यांचं सुद्धा पालन करणं बंधनकारक आहे. लाईव्हच्या माध्यमातून सुद्धा ते नियम तुम्ही पाहतायत. ऑलरेडी पहिल्याच सेशनमध्ये आपण ते नियम अनाऊन्स सुद्धा केले आहेत. तर त्या नियमांचं पालन करणं बंधनकारक आहे, कारण जेव्हा एक मोठी स्पर्धा आपण खेळतात तेव्हा डेकोरम मेंटेन करणं गरजेचं आहे. मी विनंती करेल अमित सरांना की अमित सर आपण सुरुवात करूयात. अर्थात यायचं कोणीतरी एक प्रेक्षक राजामधून सुद्धा आला तर आपण यायचं पहिली चिठ्ठी उठवण्यासाठी, प्लीज यायचे आपण. प्रेक्षकांना मात्र मान दिला जातोय. हार्दिकला आपण पाहतोय अर्थातच वाय कट्टामध्ये ज्याची गोलंदाजी सर्वांना अर्थातच खूप जास्त आवडली, क्रुशल अर्थातच षटक ज्याने हाताला मेगा फिनालेमध्ये त्याच हार्दिकला आपण पाहतो. इथलाच लोकल वंडर बॉय. दोन चिठ्ठ्या काढायच्या हार्दिक आपण. माहीमचा महाराजा चषक लाईव्ह ड्रॉ आपण पाहतोय. लाईव्ह सोडत पहिले आपण कॅमेऱ्यामध्ये त्या चिठ्ठ्या दाखवायच्या आहेत. National Sports च्या माध्यमातून आपण पाहतोय. अर्थातच पहिला सामना कोणाचा असेल, एका बाजूला आपण विचार केला जरी मेरी रेधान 11 माहीम, तर आपण ही पहिली चिठ्ठी पाहतोय. आणि त्यासोबतच जॉर्ज स्टार्स हा पहिला सामना असणार आहे. पहिल्या दिवशी 23 तारखेला सामना असणार आहे. तर आपण पाहतोय अर्थात या सामन्याचं रिपोर्टिंग टाइम असणार आहे संध्याकाळी 5:30 वाजता. 5:30 वाजता आपल्याला रिपोर्टिंग करायचं. पहिल्या दिवशी हा सामना आहे. एका बाजूला आपण पाहतोय जरीमेरी रेधान 11 माहीम, तर दुसऱ्या बाजूला जॉर्ज 11 स्टार्स. पहिला सामना 23 तारखेला आपल्याला 5:30ला रिपोर्टिंग टाइम आहे. 6 वाजता आपल्याला पहिला चेंडू डिलिव्हर करायचा आहे. अर्थातच 5 षटकांचा सामना असणार आहे. डेकोरम आपण मेंटेन करायचं, प्लीज लगेचच यायचे. माहीमचा महाराजा चषक लाईव्ह ड्रॉ आपण पाहतोय. एक भव्य दिव्य दैदिप्यमान आयोजन नियोजन. दुसरा सामना कोणाचा असेल याची सुद्धा उत्कंठा. दुसरा सामना आपण पाहतोय पहिल्या दिवसामधला. अर्थातच दुसरा सामना आपण पाहतोय शिव 11 अंधेरी आणि त्यांच्या समोर त्यांच्या विरुद्ध आपण पाहतोय कट्टा बॉईज जोगेश्वरी असा दुसरा सामना आपण पाहतोय. शिव 11 अर्थातच अंधेरी, दुसऱ्या बाजूला कट्टा बॉईज जोगेश्वरी हा दुसरा सामना असणार आहे 23 तारखेला. त्यांचं रिपोर्टिंग टाइम अर्थातच असणार आहे 6 वाजून 30 मिनिटांनी त्यांना रिपोर्ट करायचं आहे आणि अर्थातच सामना तुमचा 6:45ला सुरू होईल. हा दुसरा सामना आहे 23 तारखेला. चला यायचं प्रेक्षक राजामधून जो मागे बसलेला प्रेक्षक सुद्धा प्लीज आपण सुद्धा येऊ शकतात प्लीज, प्रत्येकालाही संधी आहे. माहीमचा महाराजा चषक लाईव्ह ड्रॉ आपण पाहतोय.
National Sports च्या माध्यमातून आपण पाहतोय. जम्बोला आपण पाहतोय, एका बाजूला जम्बो संघ आहे आणि त्यानंतर त्यांच्या विरुद्ध बुश 11 उमरखाडी, एक लांबचा प्रवास करून आलेला संघ आपण पाहतोय उमरखाडी संघ. आपलं रिपोर्टिंग टाइम अर्थातच 8 वाजता असणार आहे.
7:45.
7:45 रिपोर्टिंग टाइम आहे आपलं आणि ही सेम माहिती तुम्हाला तुमच्या ग्रुपवरती सुद्धा पोहोचवण्यात येणार आहे. 7:45 PMचं तुमचं रिपोर्टिंग टाइम असणार आहे. चला ऐसे प्लीज, प्रेक्षक राजांना मात्र आपण पाहिलं तर संधी दिली जाते.
हा, दोन
दोन चिठ्ठ्या आपण काढायचे सर.
तुम्ही नाव सांगा, समोर दाखवा, कॅमेरामध्ये दाखवा.
दिवा डोंबिवली आपण पाहतोय, श्री 11 दिवा डोंबिवली त्यांच्या विरुद्ध आपण पाहिलं प्रतीक्षा नगर, वीरो 11 प्रतीक्षा नगर असा सामना आपण पाहतोय. आणि इथे मात्र अर्थातच पहिल्या दिवसाचे 8 संघ आपल्याला पाहायला भेटले. याच्यामधून आपण 2 संघ पहिल्या दिवशी अर्थातच क्वालिफाय होताना पाहणार आहोत. आता मात्र आपण 24 तारखेसाठी सुरुवात करूया. 23 तारखेचा जो हाफ आहे तो मात्र इथे क्लिअर होईल आणि 2 संघ आपल्याला पाहायला भेटतील. A1 आणि A2 असे संघ आपल्याला पहिल्या दिवसामध्ये क्वालिफाय होताना दिसणार आहेत. आता मात्र आपण
रिपोर्टिंग टाइम आहे ना, वीरू 11 आणि श्री 11. 8 टीम झाल्या का यार? आत्ता झालं ना 8? हे लिहिलं ना आता. हां, मला टाइम लिहिलं 9चा. हां, सॉरी.
आणि अर्थातच 9 वाजता सामना असेल जो आता डिक्लेअर केला गेला. त्यानंतर आपण वळूया मात्र 24 तारखेकडे. 24 जानेवारीला अर्थातच पहिला सामना कोणत्या संघाचा असेल त्याच्यासाठी आपण ही सोडत पाहतोय. एक भव्य दिव्य आयोजन नियोजन आणि त्याचं लाईव्ह ड्रॉ खुली सोडत आपण पाहतोय. कोणते 2 संघ आपल्याला पहिल्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच 24 जानेवारी 2025ला खेळताना इन ॲक्शनमध्ये दिसतील एका मोठ्या स्पर्धेमध्ये. त्याच्यासाठी आपण हे पाहतोय एक मान्यवर आपल्यासोबत आहेत ओम साई शाश्वत आणि त्यांच्या विरुद्ध आपल्याला कोणता संघ पाहायला भेटेल? प्रतिम 11. प्रतिम 11 आपण पाहतोय आणि ओम साई शाश्वत. फ्रायडेला पहिला सामना असणार आहे. आपलं रिपोर्टिंग टाइम शार्प 5:30 असणार आहे संध्याकाळी आणि अर्थातच 7 वाजता पहिला चेंडू, 6 वाजता पहिला चेंडू डिलिव्हर होणार आहे. 5:30 रिपोर्टिंग टाइम आहे आणि 6 वाजता पहिला चेंडू डिलिव्हर करायचा आहे. 24 तारखेला हा पहिला सामना असणार आहे. ऋतिकला आपण पाहतोय अर्थातच 24 तारखेला दुसरा कोणाचा सामना असेल त्याच्यासाठी ऋतिक आपल्यासोबत जोडला जातोय. एका बाजूला आपण विचार केला ओम साई स्पोर्ट्स क्लब माहीम त्यांच्या विरुद्ध Ravi 11 Mahim packers. Om Sai sports club Mahim आणि रवी 11 माहीम पॅकर्स. माहीमचे 2 संघ आपल्याला इन ॲक्शनमध्ये दिसणार आहेत. त्यांचा रिपोर्टिंग टाईमचा विचार केला तर अर्थातच 6:30ला तुम्हाला रिपोर्ट करायचं आहे. 6:30 वाजता तुमचं रिपोर्टिंग टाईम आहे. चला यायचं प्लीज. अजून एक प्रेक्षक राजा धनंजय सरांना आपण पाहतोय, अर्थातच National Sports चे ते सर्वे सर्व सुद्धा आहेत, एक अप्रतिम खेळाडू म्हणून सुद्धा ज्यांची ओळख आहे.
चिट्टी सत्यविनायक.
कामोठे संघाचं प्रतिनिधित्व करताना आपण त्यांना वारंवार पाहतोय.
सत्य.
आणि अर्थातच दादाने स्वतः सत्यविनायक कामोठे संघाची चिठ्ठी काढली. चला टाळ्या होऊन जाऊ द्या. धनंजय सरांना आपण पाहतोय, त्यांच्या विरुद्ध कोणता संघ असेल हे बघण्यासाठी अर्थातच अजून एक चिठ्ठी काढावी लागणार आहे. खूप जास्त थोडासा वेळ घेतलाय दादाने.
दत्ता 11 सायन.
दत्ता 11 सायन विरुद्ध सत्यविनायक कामोठे आपण असा सामना पाहणार आहोत. सत्यविनायक कामोठे आणि दत्ता 11 सायन असा सामना आपण पाहणार आहोत.
7:45ला.
7:45चा आपलं रिपोर्टिंग टाइम असणार आहे दादा, लक्षात घ्यायचं आपण प्लीज. त्यानंतर वळूया अर्थातच अजून एक महत्त्वाचा सामना आपण पाहतोय. आपल्यासोबत अर्थातच अनेक खेळाडू आजच्या दिवसामध्ये जोडले जात आहेत या सोडतच्या माध्यमातून.
चिंतामणी युवांश,
चिंतामणी युवांश आणि दुसरा संघ त्यांच्यासमोर, त्यांच्या विरुद्ध तगडी लढत देण्यासाठी कोणता असेल?
साई सिद्धी अंधेरी.
साई सिद्धी अंधेरी. तर अर्थातच चिंतामणी युवांश विरुद्ध साई सिद्धी अंधेरी आपण पाहतोय. शार्प 7:45चं रिपोर्टिंग टाइम आपलं असणार आहे. 7:45 रात्रीचं आपलं रिपोर्टिंग टाइम आहे, यायचे प्लीज. दुसरा दिवस या स्पर्धेचा आपण पाहिलं, त्याच्यासाठी सोडत सुरू आहे. 24 तारखेला जे सामने होणार आहेत,
नाव बोल ना, नाव सांग.
स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ AM boys एका बाजूला तर दुसऱ्या बाजूला कोणता संघ त्यांच्या समोर असेल, त्यांच्या विरुद्ध सत्यविनायक कामोठे ब आपण पाहतोय. AM boys आणि सत्यविनायक कामोठे ब. आणि अर्थातच इथे मात्र 24 तारीख सुद्धा आपण सगळे संघ क्लिअर केलेत. तर अर्थातच या दिवसामधून आपल्याला सुद्धा दोन संघ पाहायला भेटणार आहेत. पहिल्या दिवशी आपण पाहिले A1 आणि A2 हे दोन संघ क्वालिफाय होतील. दुसऱ्या दिवशी 24 तारखेला B1 आणि B2 हे दोन संघ क्वालिफाय होतील. आणि अर्थातच 25 तारखेला आपल्याला तब्बल 16 संघ पाहायला भेटणार आहेत, ज्यांच्यामधून आपण 4 संघ क्वार्टर फायनलमध्ये दाखल होताना पाहणार आहोत. चला प्रेक्षक यायचे कोणीतरी पुन्हा एक.
हे उनका चिट्ट्या ठोक्या उलट्या.
आता मात्र शनिवारचा दिवस, सकाळपासून या क्रीडा स्पर्धेला सुरुवात होणार आहे. तुमचा आमचा सर्वांचा लाडका आवडता आणि अर्थातच दैदिप्यमान चषक, जो प्रेक्षक राजा थोडासा आवाज आपण कमी करायचा आहे, कळकळीची विनंती आहे. अर्थातच आपण पाहिलं तर शनिवारी सकाळच्या दिवसामध्ये आपल्याला पहिला सामना खेळताना यंग पॅकर्स माझगाव दिसणार आहे आणि त्यांच्या समवेत गावदेवी स्टार अंधेरी.
9:30चा रिपोर्टिंग टाइम.
9:30चं रिपोर्टिंग टाइम आहे. शनिवारी आपल्याला सकाळी स्पर्धा सुरुवात करायची आहे. यंग पॅकर्स माझगाव आणि गावदेवी स्टार अंधेरी, तेही लक्ष द्यायचं आहे आपण. 9:30चं रिपोर्टिंग टाइम असणार आहे आपलं. पहिला सामना शनिवारी 25 तारखेला आपला असणार आहे.
Star Andheri.
Please sir.
त्याच्यानंतर शनिवारी मात्र दुसरा सामना विचार केला, स्वतः मान्यवर अर्थातच आपल्यासोबत आहेत.
नाव काय?
एका बाजूला आपण पाहतोय R1 sports कल्याण आणि त्यांच्या विरुद्ध बघायला गेलं तर दुसरा सामना शीतलादेवी माहीम. धन्यवाद सर. R1 sports कल्याण आणि शीतलादेवी माहीम. आपल्याला रिपोर्टिंग टाइम शार्प
9:30, 9,
10:30चा अर्थातच रिपोर्टिंग टाइम असणार आहे दुसरा सामना. आणि अर्थातच जे शनिवारी संघ आहेत त्यांना कळकळीची विनंती आहे की अर्थातच आपल्याला लवकर रिपोर्ट करायचा आहे, कारण आपल्याला 16 संघ खेळवायचे आहेत. प्लीज सर, प्रेक्षक राजाला मात्र संधी दिली जाते. माहीमचा महाराजा चषक लाईव्ह लॉट खुली सोडत आपण पाहतोय. एक भव्य दिव्य दैदिप्यमान स्पर्धा. कंधारी किंग्स मीरा भाईंदर, अनेक मीरा भाईंदरचे तारे सितारे आपल्याला पाहायला भेटणार आहेत. त्यांच्या विरुद्ध डिंग डॉंग जॉर्ज असा सामना आपल्याला पाहायला भेटेल, जो अर्थातच तिसरा सामना असणार आहे. आपलं रिपोर्टिंग टाइम शार्प आपल्याला 11:30ला रिपोर्ट करायचं आहे. 11:30 रिपोर्टिंग टाइम असणार आहे. सर्व संघाने विनंती आहे की दिलेल्या वेळेवरती आपल्याला उपस्थित राहायचं आहे. चला अजून एक प्रेक्षक मागून असेल तर प्लीज सर आपण सुद्धा यायचंय.
एकाने मागे बसा ना, शांत बसायला सांगा यार.
चला प्लीज प्रेक्षक राजा यायचंय. आपण एखाद माहीमचा महाराजा चषक लाईव्ह सोडत आपण पाहतोय. 15वं पर्व या स्पर्धेचं एक लाख मोलाची अभिमानाची स्वाभिमानाची स्पर्धा आपण पाहतोय आणि त्या स्पर्धेची लाईव्ह सोडत 25 तारखेसाठी संघ कोणते इन ॲक्शनमध्ये असणार आहे त्याच्यासाठी आपण पाहिलं
Hemant packer, Omkar Malad,
Hemant packer, Omkar Malad आणि त्यांच्या विरुद्ध Chris 11.
Chris 11.
Chris 11 संघ सुद्धा आपल्याला त्याच परिसरातील एक संघ पाहायला भेटतोय.
संपली ना?
C1 आणि C2 संपले असते ना आता, बघून C1 आणि C2 संपले.
हा, हे किती संपले? D1 चालू आहे.
चला अर्थातच मी अमित सरांना विनंती करेल की चला अजून एक आपल्यासोबत खेळाडू आहे. माहीमचा महाराजा चषक आपण पाहतोय. एक भव्य दिव्य दैदिप्यमान आयोजन नियोजन दरवर्षी असतं. कॅमेऱ्यामध्ये आपण दाखवायचे प्लीज. National Sports च्या माध्यमातून संपूर्ण स्पर्धेचं लाईव्ह प्रक्षेपण आपण पाहतोय. तर जो घर बसला प्रेक्षक आता आता आलाय, 25 तारखेसाठी आपण ही सोडत सुरू आहे. रेनबो मंगलमूर्ती वडाळा विरुद्ध त्यांच्या विरुद्ध आपण पाहिलं बांद्रा पॅकर्स. रेनबो मंगलमूर्ती वडाळा आणि बांद्रा पॅकर्स असा सामना आपल्याला इन ॲक्शनमध्ये पाहायला भेटणार आहे. स्वतः संघमालक सुद्धा इथे बांद्रा पॅकर्सचे आहेत. त्यानंतर मी अमितजी घारे सरांना विनंती करेल की आपल्या माध्यमातून सुद्धा 2 चिठ्ठ्या आपण काढायच्या आहेत. महत्त्वाचा आणि अर्थातच पाठीचा कण्या स्पर्धेचा अतिशय मेहनत त्यांच्या माध्यमातून सुद्धा संपूर्ण स्पर्धेसाठी घेतली जाते.
रॉयल माहीम आपण पाहतो, AHP HMP royal Mahim HMP विरुद्ध शिवनेरी माहीम. दोन्ही माहीमचे संघ आपल्याला पाहायला भेटणार आहेत. अमिजी घारे सरांच्या माध्यमातून महत्वाची सोडत आणि त्या सोडतच्या माध्यमातून आपण पाहिला महत्वाचा सामना त्यांच्या माध्यमातूनच इन ॲक्शनमध्ये येणार आहे. त्याच्यानंतर शेवटचा सामना कोणता असेल? अर्थातच फर्स्ट राऊंडचा. अमिजी घारे सर स्वतः अर्थातच जो शेवटचा सामना फर्स्ट राऊंडचा असणार आहे त्याची सोडत आपण पाहतो. अर्थातच लाईव्ह ड्रॉ माहीमचा महाराजा चषक. एका बाजूला विचार केला RR Bandra Mukesh royal Chembur, RR Bandra Mukesh royal Chembur आणि त्यांच्या विरुद्ध जो संघ बाकी आहे आकृती 11 ठाणे असा सामना आपल्याला पाहायला भेटणार आहे. तरी सर्व संघांना अर्थातच महत्त्वाची सूचना आहे की आपल्याला दिलेल्या वेळेवरती रिपोर्टिंग करायचं आहे आणि लाईव्ह ड्रॉचं जे पुन्हा एकदा आपण आहे अर्थातच जी महत्त्वाची सूचना आहे की आपल्याला अर्थातच दिलेल्या वेळेच्या अर्धा तास अगोदर रिपोर्ट करणं गरजेचं आहे. प्रत्येक संघामध्ये 10 खेळाडू असतील आणि एक अतिरिक्त खेळाडू सुद्धा मॅन्डेटरी आहे. सर्व सामने 5 षटकांचे असणार आहेत आणि ओव्हरचा जर विचार केला 2 1 1 1 अशी अर्थातच बॉलरला मुभा भेटणार आहे. सामना बरोबरीवर सुटला तर अर्थातच प्रथम गडी आणि त्यानंतर जो संघ नाणेफेक विजेता झाला असेल, जर इक्वल झाले असतील गडी, त्याला विजय देण्यात येणार आहे. त्यानंतर सर्वांना अर्थातच सर्व खेळाडूंना टी शर्ट, ट्रॅक आणि शूज परिधान करणं गरजेचं, अन्यथा खेळाडूंना खेळवण्यात येणार नाहीये. संघाचा कोणताही खेळाडू सामना सुरू असताना जर मैदानाच्या आतमध्ये आला तर संघांना 2 रनांची पेनल्टी देण्यात येईल. पंचांशी जर तुम्ही अतिरिक्त वाद घालत असेल तरी सुद्धा तुम्हाला पेनल्टी आहे. क्वार्टर फायनल, सेमीफायनल आणि फायनल सर्व सामने 26 जानेवारीला खेळण्यात येणार आहेत. ही महत्त्वाची सूचना आपण पाहतोय आणि अर्थातच आम्ही आभारी आहेत नवप्रकाश तरुण मित्र मंडळ, नवतरुण उत्कृष्ट क्रीडा मंडळ, साई सेवा मंडळ, बाल हनुमान सेवा मंडळ, National Sports आणि जे सर्व संघ मालक आणि खेळाडू या ड्रॉच्या माध्यमातून आज इथे उपस्थित झाले आहेत. 23, 24, 25, 26 असा क्रिकेटचा थरार आपल्याला माहीम नगरीमध्ये पाहायला भेटणार आहे. तुमचा आमचा सर्वांचा लाडका आवडता माहीमचा महाराजा चषक 2025 ची सोडत आपण पाहतोय. आणि अर्थातच अमित सरांना मी माईक सुपूर्द करेल. काही महत्त्वाच्या सूचना ते स्वतः आयोजकांच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवलं जाणार. Yes sir.
सर्वप्रथम इथे तुम्ही उपस्थित राहिलात, ड्रॉला मान दिला त्याबद्दल सगळ्यांचा हार्दिक आभार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण या 15 वर्षात पदार्पण करत आहोत आणि आतापर्यंत सक्सेसफुल टुर्नामेंट करण्याचा दरवर्षी प्रयत्न राहिला आहे आमचा आणि यावर्षी पण आमचा तो प्रयत्न राहील. तरी तुमची साथ आम्हाला दरवर्षी असे यावर्षी पण आहे. पण सगळ्यांना विनंती आहे, आपली टुर्नामेंट ही वेळेचं खूप बंधन आहे. तुम्हाला वेळेच्या आधी तुम्हाला जो रिपोर्टिंग टायमिंग दिला आहे तेव्हा हजर राहा, जेणेकरून मॅचेस वेळेवर होतील आणि तुम्ही कमिटीला देखील तो सपोर्ट तुम्ही द्याल, हीच आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर. अर्थातच एक जेव्हा जेव्हा मोठी स्पर्धा आपण खेळता तेव्हा वेळेवरती रिपोर्ट करणं गरजेचं आहे आणि हेच पुन्हा एकदा तुमच्यापर्यंत पोहोचवून हे सगळे लॉट तुम्हाला अर्थातच तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सुद्धा पोहोचवले जातील. आतासाठी मात्र इथेच थांबूया, तुम्ही थांबू नका. भेटूया आपण अर्थातच 23 तारखेला पुन्हा एकदा सुरुवात होईल. तुमचा आमचा सर्वांचा लाडका आवडता म्हणजे माहीमचा महाराजा चषक, लाख मोलाचा चषक. धन्यवाद.